जेणेकरून इतका डीप नॉर्मली गळा असल्यानंतर सुद्धा शोल्डर उतरणार नाही, दोरी बांधायची गरज लागणार नाही आणि तुम्हाला ब्लाऊज घातल्यानंतर तो अगदी इथे शोल्डरला परफेक्ट बसेल, अजिबात इथे लूज पडणार नाही गळा जो आहे तो, किंवा इथे असा थोडासा ओघळा जातो तो सुद्धा होणार नाही, सारखा सारखा आपल्याला तो असा सावरायला किंवा आवरायला लागणार नाही. यासाठी तुम्हाला मी अगदी परफेक्ट मेजरमेंट सांगते. आणि नमस्कार माझ्या गोड ताईंनो, कशा आहात सगळ्या? छानच असाल अशी आशा करते. मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि Stitch_with_Saritaवरती. आपल्याकडे बऱ्याच वेळेला कमेंट सेक्शनला अशा कमेंट्स असतात की ताई ब्लाऊजची शोल्डर उतरते, कितीही प्रॉपर पद्धतीने शोल्डर कटिंग करा, कितीही गळा तुम्ही कमी करा, गळ्याची रुंदी कमी करा, तरीसुद्धा वारंवार आपल्याला कमेंट येत असतं की ताई तुमच्या पद्धतीने शिवला की ब्लाऊज छान बसतो, पण आम्ही आमच्या पद्धतीने कटिंग केलं की ब्लाऊजची शोल्डर मात्र उतरते. आणि अजून एक तर ताई आहे, त्यांनी सांगितलेलं आहे कोणत्याही प्रकारे ब्लाऊज शिवा, ब्लाऊजची शोल्डर उतरतेच उतरते माझे, असं सांगितलेलं आहे. सो त्या ताईंना बऱ्याच काही गोष्टी असतील त्या बारीक सारीक शिवणकामातल्या माहीत नसतील, ट्रिक्स माहीत नसतील, म्हणून त्यांचा हा प्रॉब्लेम होत असेल. कारण कसं होतं, प्रॉपर ठिकाणी शिवण क्लास वगैरे केलं नसल्यामुळे बारीक सारीक गोष्टी प्रॉपर माहीत नसतात, त्यामुळे आपल्याला छोटे छोटे प्रॉब्लेम्स असतात त्याच्यात. आणि ब्लाऊजचा मेन प्रॉब्लेम जो आहे तो म्हणजे शोल्डर उतरणं आहे. कारण ब्लाऊजची शोल्डर जर व्यवस्थित बसेल तर ब्लाऊज इथून आपल्याला शोल्डरच्या इथे गळ्याच्या इथे फिट बसतो, परफेक्शनमध्ये बसतो. आणि ब्लाऊजची शोल्डर छान बसल्यानंतरच ब्लाऊजचा लुकसुद्धा छान दिसतो. जर ओघळला तर सारखं आपल्याला साडी घातल्यानंतर या पद्धतीने ब्लाऊजची शोल्डर ॲडजस्ट करावं लागते, सारखे हातावे लागते किंवा सारखा आपला हात तिकडे आपोआपच जातो नकळतपणे, आणि ते थोडंसं इरिटेशन होतं त्या गोष्टीचं. सो ब्लाऊजची शोल्डर का उतरते, त्याच्यामागचं कारण का असू शकतं, ब्लाऊजची शोल्डर उतरू नये म्हणून काय करावं, ह्या छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स आपण पाहणार आहोत.
किंवा
तर त्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण पहा, अजिबात कुठेही स्किप करू नका. त्याच्यामध्ये मी तुम्हाला ब्लाऊजचं शोल्डर का उतरतं किंवा ब्लाऊजचं शोल्डर उतरत असेल या गोष्टी फॉलो केल्यानंतर सुद्धा तरीसुद्धा कोणत्या गोष्टीमध्ये चेंज करायचं हे सगळं सविस्तर सांगणार आहे. या अगोदरसुद्धा ब्लाऊजचे शोल्डर का उतरतं, शोल्डर घेताना ॲडजस्टमेंट कशी करावी किंवा कितपत गळा रुंदी घ्यावी, कितपत शोल्डर घ्यावा, कोणत्या मापासाठी किती शोल्डर घ्यावा, हा सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती. तुम्ही जर नवीन असाल किंवा तो व्हिडिओ तुमच्या नजरेस अजूनही आला नसेल तर आपल्या होम पेजला जाऊन ते व्हिडिओ चेक करू शकता, ज्यामुळे तुम्हाला सुद्धा खूप साऱ्या गोष्टींची माहिती होऊ शकते. आता ब्लाऊज शिवताना आपण नॉर्मली जर मी एक तुम्हाला एक्झाम्पलसाठी साईज सांगते, तर 36 साईजचा ब्लाऊज आपण शिवला, मग तो प्रिन्सेस कट असो, कटोरी असो किंवा 4 टक्स असो किंवा 1 टक्स असो, ब्लाऊजचा पुढचा भाग कोणताही असो, त्याचा बॅक पार्ट आणि शोल्डर पार्ट तरी सेमच कट होणार आहे. त्यामुळे तुम्हाला शोल्डर घेताना, मुंडा घेताना किती घ्यावं हे तुम्हाला मेजरमेंट घ्यावं लागणार आहे. त्यासाठी तुम्ही जर क्लायंटचे ब्लाऊजवरून माप घेत असाल तर हे सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माहीत पाहिजे की जेव्हा पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आपण जुन्या ब्लाऊजवरून माप घेतो त्यावेळेला जुना ब्लाऊज घालून तो थोडासा लूज झालेला असतो, त्यामुळे जुन्या ब्लाऊजचं माप घेताना आपण तो कितपत खेचतोय, कितपत त्याचं लूजिंग आहे हे आपल्या लक्षात येणं गरजेचं असतं. किंवा तुम्ही गळा किती डीप घेताय, पुढचा गळा किती आहे, त्यानुसार पाठीमागचा गळा किती डीप आहे त्यानुसार सुद्धा तुम्ही शोल्डर घेऊ शकता. कधी कधी मोठ्या साईजचं माप असेल, 40 साईजचं 38 साईजचं जरी माप असेल तरीसुद्धा गळा डीप असल्यानंतर शोल्डर आपल्याला थोडंफार कमी करावं लागतं, जेणेकरून शोल्डर ब्लाऊजची उतरू नये. मग हे तुम्ही कटिंग करताना ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्याच पाहिजे. त्यामुळे तुम्हाला प्रॉपर कटिंग कसं करायचं हे माहीत हवं आणि त्यासाठी कटिंग करण्या अगोदर माहीत पाहिजे ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की बॉडी मेजरमेंट जर तुम्ही घेत असाल तर ते कसं घ्यावं. आता मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या त्या मापाच्या ब्लाऊजवरून मापं घेताना जुनं ब्लाऊज थोडंसं ओढलेलं असतं, लूज पडलेलं असतं यूज करून करून, सो त्याचं स्ट्रेचिंग किती घ्यावं, त्याला किती खेचावं हे तुम्हाला प्रॉपर लक्षात आलं पाहिजे. त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे की जुन्या ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं ते सुद्धा तुम्ही पाहू शकता, किंवा बॉडी मेजरमेंट कसं घ्यावं, अंगावरती माप कसं घ्यावं ह्याच्यावरती सुद्धा मी अगदी विथ डिटेल्स व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्यामध्ये मी माझे जे कारागीर आहे तिच्यावरती तिला उभं करून बॉडी मेजरमेंट कसं घ्यावं, ब्लाऊजची उंची किती घ्यावी, हाईट असल्यानंतर ब्लाऊजची शोल्डर किती येते, किंवा हेवी चेस्ट असल्यानंतर ब्लाऊजची शोल्डर किती येते, किंवा गळानुसार म्हणजे डीप गळा असेल तर, कमी गळा असेल तर किंवा मीडियम गळा असेल तर शोल्डर किती किती घ्यावी, ह्या सगळ्या सविस्तर त्याच्यामध्ये गोष्टी सांगितलेल्या आहेत. सो तुम्ही अजून जो व्हिडिओ पाहिला नसाल तर बॉडी मेजरमेंट अंगावरती कसं घ्यायचं आणि जुन्या ब्लाऊजचा ओल्ड ब्लाऊज असेल त्याच्यावरचं माप कसं घ्यायचं हे सुद्धा मी दोन व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या आहेत. तुम्ही थोडासा वेळ काढा, वेळात वेळ नसेल तर तुमच्या वेळेनुसार काढा. आत्ता बिझी असाल तर हा व्हिडिओ पहा, डोक्यात ठेवा किंवा सेट करून ठेवा. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन तुम्हाला आठवण होत जाईल तुम्हाला की आपल्याला या या गोष्टीवरती व्हिडिओ जो ताईचा आहे तो पाहायचा आहे.
आणि येत जाईल.
तर त्याच्यामध्ये ब्लाऊजची शोल्डर कशी घ्यावी, उंडा घट्ट होतो तर तो का घट्ट होतो, शोल्डर किती घ्यावी जेणेकरून शोल्डर उतरणार नाही, किंवा रेट्स कसे ठरवावे हे सुद्धा बऱ्याच वेळेला विचारतात. कारण मी एखादा व्हिडिओ टाकला ब्लाऊजचा की मी हे ब्लाऊज ऑर्डरचं क्लायंटचं कंप्लीट करून दिलेलं आहे, रेडी टू गो ऑर्डर म्हणून मी टाकत असते कधी कधी. सो त्या ब्लाऊजच्या किंवा त्या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनला खाली कमेंट येतात की ताई तुम्ही याचा रेट किती घेतला किंवा ह्याचे रेट किती घ्यावे, साडीचे रेट किती घ्यावे, सगळं सविस्तर मी व्हिडिओ बनवून त्याच्यामध्ये अपडेट्स केलेले आहेत.
हे
तुमच्या एरियानुसार तुम्ही ते रेट्स ठरवू शकता, तुमच्याकडे कसे रेट्स आहेत, गोष्टी कशा मिळतात, ह्याला लागणारं मटेरियल कसं मिळतं याच्यावरती सविस्तर तुम्हाला गोष्टी सांगितलेल्या असतात. ज्या त्या वेळेला त्या त्या गोष्टी क्लिअर केलेल्या असतात. आणि पुन्हा तुम्ही जर तीच कमेंट करत असाल तर मग त्याच कमेंटचं उत्तर देता देता पुन्हा मला दुसरा व्हिडिओ बनवण्यासाठी खरंच लेट होतं. तुम्ही तर समजू शकता की शॉपमुळे या गोष्टी मॅनेज करणं खूप अवघड होऊन जातं. सध्या मला थोडी सर्दी झालेली आहे आणि सर्दीमुळे मला जर थोडासा एखादा शब्द वेगळा ऐकू आला किंवा चुकीचं प्रोनाऊन्सिएशन वाटलं तर समजून घ्या की सर्दी झाल्यामुळे थोडं कधी कधी बोलताना आवाज थोडासा गडबड होतोय.
कारण तुम्हाला थोडासा.
सो पुन्हा आपण येऊया आपल्या मेन पॉईंटकडे की 36 साईजचं जर आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचा असेल, एक्झाम्पल देते मी, साईज तुमची कोणती असू शकते, अगदी 28पासून 40, 45पर्यंत, 48पर्यंत साईज कितीही असू शकते. फक्त मी तुम्हाला 36 साईजचं माप यासाठी देते कारण 36 ब्लाऊजचा चेस्ट साईजचा जो साईज आहे किंवा नॉर्मल आपण 36 साईजचा खूप सारे ब्लाऊज शिवतो. सो कॉमन रेंजमध्ये 36 साईजचंच तुम्हाला मी एक्झाम्पल देते, त्याच्यानुसार तुम्हाला बाकीच्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतील, कारण माप जसं असेल त्या त्याप्रमाणे त्या त्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतील. सो 36 साईजचं माप असेल तर छातीचा चौथा भाग आपण 9 इंच घेत असेल तर 2 इंच आपण मार्जिन ठेवतो. आता 36 साईजच्या ब्लाऊजचा गळा पाठीमागचा जर 9 इंच, 10 इंच, 11 इंच किंवा 12 इंच असेल तर शोल्डर किती घ्यावी, किंवा 5.5 इंच, 6 इंच, 7 इंच, 7.5 इंच असेल, 8 इंचापर्यंत असेल तर शोल्डर किती घ्यावी, हे पहिलं तुम्हाला क्लिअर करून सांगते. जर 36 साईजच्या ब्लाऊजचा गळा लहान असेल, पुढचा गळा 6.5, 7 हा स्टँडर्ड मेजरमेंटमध्येच असतो, 6.5 हा असतोच असतो स्टँडर्ड मेजरमेंटमध्ये. सो 7 असेल तरीही काही प्रॉब्लेम नाही, पण पाठीमागचा गळा किती आहे त्याच्यावरती डिपेंड करते ब्लाऊजची शोल्डर किती घ्यावी. आता 36 साईजमध्ये जर बोटनेक असेल तर तुम्हाला 15 इंचाची शोल्डर येते, 15च्या निम्म तुम्हाला 7.5 इंच शोल्डर घ्यावी लागते. तर हा झाला बोटनेकचा शोल्डरचा मेजरमेंट. आणि त्याच्यामध्ये मुंडा किती घ्यायचा, तर 7.5 जर तुम्ही शोल्डर घेतले असाल तर मुंडा तुम्ही तिथे 7 इंच घेऊ शकता, 6.75 घेऊ शकता. आणि फॅटी क्लायंट असेल म्हणजे कधी कधी इथे आपले दंड जे आहेत ते फॅटी असतात, ब्लाऊज 36 असेल तरीसुद्धा दंडामध्ये जर माप मोठं असेल तर तुम्हाला तिथे 7 इंच, 7.25 इंचसुद्धा शोल्डर 7.5 घेतल्यानंतर मुंडा आहे तो 7, 7.25 इंच घ्यावा लागतो. ह्याच केसमध्ये दंडावरती जर फॅट कमी असेल आणि चेस्ट साईज 36 असेल, बाकी बॉडी बारीक असेल तर तुम्हाला तिथे 7.5 इंच शोल्डर घेतल्यानंतर 6.75 ते 7 इंच मुंडा घ्यावा लागतो. म्हणजे बघा हा ब्रॉडनेस किती आहे शोल्डरचा किंवा हा बॉडी शोल्डर आहे त्याचा ब्रॉडनेस किती आहे, क्लायंट फॅटी आहे की हेल्दी आहे. आम्ही फॅटी फॅटी का म्हणते, कारण इतके क्लायंट मेजरमेंटमध्ये डिफरन्सेस असतात की मला ते शॉपवरती राहून राहून लक्षात आलेलं आहे की थोडंसं जर इकडे तिकडे असेल आणि आपलं जर माप चुकलं तर तो ब्लाऊज फसतो, हे माझ्या लक्षात आलेलं आहे. तुम्हाला अजून अनुभव आला नसेल तर तो हळूहळू येत जाईल आणि तुम्ही शिकत जाल. आणि तुम्हाला जर ह्या गोष्टींचा अनुभव आला असेल तर मला कमेंट करून तसंही सांगा, तुमचा अनुभव शेअर केला माझ्याशी तर मला नेहमीच आवडतं. तर आता बोटनेक असेल तर 36 चेस्ट साईजला आपण 15 इंचाची शोल्डर घेतो, 15च्या निम्मा आपण जेव्हा बॅक पार्ट कटिंग करतो तेव्हा 7.5 इंच शोल्डर घेतो आणि मुंडा आपण 7 इंच ते 7.25 इंच घेतो. जर दंड लहान असतील, बारीक असतील मेजरमेंटमध्ये तर आपण 6.75 इंचाचा सुद्धा आर्महोल घेऊ शकतो किंवा मुंडा घेऊ शकतो किंवा 7 इंच तुम्ही स्टँडर्ड ठेवला तरीही प्रॉब्लेम येणार नाही. हा झाला बोटनेकमध्ये. त्यावेळेला त्या केसमध्ये बोटनेक आपला 3चा असू शकतो, 3.5चा असू शकतो, 4चा असू शकतो, कधी कधी 4.5चा सुद्धा बोटनेक असतो. एखाद्या क्लायंटला 5चा लागतो तर त्यावेळेला सुद्धा तुम्हाला 15 इंच शोल्डर आणि 5 इंच गळा पाठीमागचा घ्यायचा आहे बोटनेकच्या केसमध्ये. आता हे झालं बोटनेकचं. त्याच्यामध्ये तुम्हाला 7चा, 7.25चा ते 6.75 म्हणजे 6.75, 7, 7.25 ह्याच्यामध्ये मुंडा आपला आहे तो ॲडजस्ट करायचा आहे. तर त्यानंतर आपण डीप गळे असेल तर पाहूया. आता पाठीमागचा गळा 5 इंचाच्या खाली असेल, कारण बोटनेक आपण पाहिलं 5 इंचापर्यंत, त्याच्यामध्ये आपण 7.5 इंच शोल्डर घेतली. पण आता जर 5 इंचापासून खाली गळा असेल, 5, 5.5, 6, 6.5, 7, 7.5 आणि 7.5पर्यंत आपण पाहूया, 7, 7.5पर्यंत. त्यासाठी तुम्हाला 36 साईजचं ब्लाऊज कटिंग करताना 6 इंचाची ती 6.5 इंचाची शोल्डर लागेल. आता 6.5 म्हणजे निम्म 13 इंचाची शोल्डर लागेल. 15च्या ठिकाणी बघा आपल्याला तिथे 2 इंच मायनस झालं आणि 13 इंच आपण शोल्डर घेतली. 13 इंचाच्या शोल्डरच्या निम्म आपण 6.5 इंच घेतलं आणि शोल्डर 6.5 इंच घेतल्यानंतर मुंडा किती घ्यायचा आहे तर 6 इंच तुम्ही इथे मुंडा घेऊ शकता किंवा 6.25 इंच घेऊ शकता. आणि जसं की मी तुम्हाला या अगोदर सांगितलं, हेल्दी क्लायंट असेल तर 6.5, 6.25 इंच घेऊ शकता. आणि थोडंसं मेजरमेंटमध्ये, बॉडी मेजरमेंटमध्ये शोल्डर वगैरे ब्रॉड नसतील, निमुळते असतील तर तुम्ही तिथे 5.75, 6 इंच घेऊ शकता. हे झालं तुमचं 5 इंचापासून ते 7 इंचापर्यंतचं शोल्डर. आणि गळा जर तेवढा असेल तर, म्हणजे गळा 5 इंच ते 7 इंच असेल तर शोल्डर माप आपल्याला 6 ते 6.5 इंच लागणार आहे आणि मुंडा आपल्याला 5.75, 6 ते 6.25 इंच लागणार आहे. आता नेक्स्ट आपण पाहूया तिसरा पॉईंट की गळा जेव्हा 7.5 इंच, 8 इंच, 9 इंच ते 9.5 इंच असतो त्यावेळेला शोल्डर किती घ्यावी 36 साईजच्या मापासाठी. तर त्यावेळेला तुम्ही 5.75 इंच ते 6 इंच शोल्डर घेऊ शकता, ब्रॉड जर शोल्डर असेल तर. म्हणजेच 5.75 म्हणाल, आता 6 म्हणाल तर 12 इंच झाली, फुल शोल्डर 12 इंच आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला 6 इंच घ्यायचे आहे. तर तुम्ही 9.5चा गळा असेल तर 5.75 इंचसुद्धा घेऊ शकता. आणि तुम्हाला मुंडा इथे 5.5 ते 5.75 इंच घ्यायचा आहे. 5.75ची शोल्डर घेतला तर 5.5 इंच मुंडा घ्या, 6ची शोल्डर घेतला तर 5.75 इंच मुंडा घ्या. कारण 7.5 ते 9.5 गळ्यामध्ये अगदी ओकेमध्ये गळा डीप आहे, त्यामुळे तुम्हाला प्रॉब्लेम होणार नाही. आणि गळा जेव्हा आपण कोरतो खालून डीप देऊन त्यावेळेला थोडासा लुझिंग पडतो, त्यावेळेला तुम्हाला बरोबर ते फिटिंग बसतं, मात्र शोल्डर त्याची आतमध्ये यायला पाहिजे. शोल्डर जास्त घ्याल तर ती या पद्धतीने पसरू शकते. आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे सध्या सगळ्यांना आवडतात ते मोठे गळे. मोठे गळे म्हणजे पाठीमागे 9.5 नंतर 10 इंच येतो, 11 इंच येतो, 10.5 इंच येतो, 11 इंच येतो, 12 इंच येतो, 12.5 इंच तर 13 इंचसुद्धा येतो. आणि कधी कधी तरी असं क्लायंट येतं की 15 इंचाच्या लेंथमध्ये 6 to 38 इंचाच्या मापामध्ये बॅक पूर्ण बॅकलेस हवे आहे गळ्यासाठी आणि फक्त अर्धा इंच किंवा 1 इंच पाठीमागची पट्टी आहे ब्लाऊजची ती हवी आहे.
आणि 30 आणि.
या केसमध्ये तुम्हाला शोल्डर किती घ्यावी हा प्रश्न नेमका पडलेला असणार आहे. त्यावेळेला तुम्हाला मात्र 36 साईजचं माप असेल तर तुम्हाला शोल्डर 5.5 इंच घ्यावी लागेल. आणि गळा रुंदी जी आहे त्यांना ब्रॉडनेस लागते, गळा पूर्ण बॅकलेस असल्यामुळे ब्रॉडही लागतो, शोल्डरही 1 इंच ते 1.5 इंच लागते. आणि पाठीमागची पट्टी आहे ब्लाऊजची जी तीसुद्धा आपल्याला 1 ते अर्धा ते 1 इंच लागते, 1.5 इंच लागते. अशा सुद्धा क्लायंटचे ब्लाऊज अगदी अर्धा अर्धा इंच शोल्डर असलेले आणि अर्धा अर्धा इंच बॅकची पट्टी शिल्लक राहिलेले बॅकलेस ब्लाऊज मी शिवून दिलेले आहे दीपोळीच्या वर्कलोडमध्ये आणि त्या गोंधळामध्ये. सो मला सुद्धा त्या गोष्टी माहीत आहेत की किती आपल्याला प्रॉब्लेम्स फेस करावा लागतो. आता हे झालं डीप नेकमध्ये. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला एखादा सविस्तर व्हिडिओ बनवून दाखवेल की जेव्हा बॅकलेस ब्लाऊज असतो, बॅकलेस गळा असतो, त्यावेळेला शोल्डर 1 इंच ते 1.5 इंच आणि पाठीमागची पट्टी असते ब्लाऊजची ती जर 1 इंच असेल तर एवढ्या डीप गळ्यामध्ये शोल्डर आणि मुंडा किती घ्यावा ह्याच्यावरती तर व्हिडिओ बनवून दाखवेल. आता बारी येते किंवा आता आपण 36 मापामध्ये जो गळा पाहणार आहोत, नॉर्मली गळे असतात 10 इंच, 10.5 इंच, 11 इंच, त्याच्यामध्ये शोल्डर आणि मुंडा किती घ्यावा जेणेकरून इतका डीप नॉर्मली गळा असल्यानंतर सुद्धा शोल्डर उतरणार नाही, दोरी बांधायची गरज लागणार नाही आणि तुम्हाला ब्लाऊज घातल्यानंतर तो अगदी इथे शोल्डरला परफेक्ट बसेल, अजिबात इथे लूज पडणार नाही गळा जो आहे तो, किंवा इथे असा थोडासा ओघळा जातो तो सुद्धा होणार नाही, सारखा सारखा आपल्याला तो असा सावरायला किंवा आवरायला लागणार नाही. यासाठी तुम्हाला मी अगदी परफेक्ट मेजरमेंट सांगते आणि याच मेजरमेंटनुसार आपले काही ब्लाऊज कटिंग आपण करून त्याचे व्हिडिओ बनवलेले आहेत. काही ब्लाऊज मी यासाठी म्हणते कारण प्रत्येक ब्लाऊज मी तसंच कटिंग करते, तसंच शिवते त्याच मापाने त्याच मेजरमेंटनी, पण त्यातले काही ब्लाऊज मी तुमच्यासाठी शेअर केलेले आहेत व्हिडिओच्या माध्यमातून. त्याच्यामध्ये जे कटिंग केलेलं आहे तेच तुम्ही कटिंग शिकून तसं कटिंग करून जर ब्लाऊज शिवला तर तुमचा शोल्डर गळ उतरणार नाही, लूज पडणार नाही आणि फिटिंग छान बसेल. आता आपण 36 साईजच्या ब्लाऊजसाठीचं बॅक कटिंग पाहणार आहोत की बॅक कटिंगमध्ये तुम्हाला शोल्डर किती घ्यायचा आहे, ब्लाऊजची उंची किती आहे, ब्लाऊजची छातीचं माप किती आहे, ब्लाऊजच्या गळ्याची उंची किती आहे आणि ब्लाऊजची गळा रुंदी जी आहे कटिंगच्या वेळेला ती किती घ्यायची आहे. सो शोल्डर, मुंडा आणि चेस्ट साईज, गळ्याची रुंदी, गळ्याची डीपनेस ह्या सगळ्या गोष्टींची सांगड तुम्हाला कशी घालायची आहे तुम्हाला सांगते. हे मात्र तुम्ही अजिबात स्किप करू नका, कारण ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्या जर तुम्ही स्किप केला तर पुन्हा तुमचा कमेंट सेक्शनला मला प्रश्न असणार आहे की ताई असं असं असेल तर त्याला काय करावं, आणि त्याचं उत्तर ऑलरेडी व्हिडिओमध्ये असतं. सो लक्षपूर्वक व्हिडिओ पहा, कारण ह्या गोष्टी तुम्ही जर एकदा लक्षात घेतला तर तुम्हाला ब्लाऊज शिवताना कोणत्याही साईजचं ब्लाऊज असो त्याची शोल्डर अजिबात उतरणार नाही, अजिबात गळा लूज पडणार नाही किंवा काखेमध्ये फुगा येणार नाही, आर्म होल टाईट होणार नाही. ह्या इतक्या गोष्टी तुम्हाला एकाच कटिंगच्या सविस्तर एक्सप्लेनेशनमध्ये तुम्हाला लक्षात येणार आहेत. सो आता मी तुम्हाला दाखवते. इथे मी कॅनव्हास घेतला होता, कारण बऱ्याच वेळेला आपण एखादं काम करत असतो आणि तुमची कमेंट एखाद्या डोक्यामध्ये खेळत असते. सो त्यावेळेला पटकन काय हातामध्ये दिसेल सुचेल ते मी इथे घेत असते आणि त्या हिशोबाने तुम्हाला व्हिडिओ बनवून मी दाखवत असते. तर इथे बघा डबल हा कॅनव्हास आहे, त्याला मी ते पिन लावून सेंटर काढलेला आहे आणि 36 साईजचा ब्लाऊज आहे तो मी ते कटिंग केलेला आहे, म्हणजे याच्यावरती ड्राफ्टिंग केलेलं आहे. तर ते साईज वाईज किती घेतलेलं आहे काय घेतलेलं आहे तुम्हाला मी सगळं सांगते. तुम्हाला हे लक्षात येत असेल किंवा दिसत असेल असं मला वाटतं, थोडंसं जवळून दाखवते कारण हे ड्राफ्टिंग तुम्हाला परफेक्टच कामाला येणार आहे आणि याच्यावरून तुम्ही जर या फॉर्म्युलावरून हा फॉर्म्युला वापरून तुम्ही जर कटिंग कराल तर खरंच ते परफेक्ट ब्लाऊज बसणार आहे. शोल्डर तुमची अजिबात उतरणार नाही आणि जी कोणी ताई आपल्याला कमेंट करेल की या मापावरून ब्लाऊज शिवलं ती छानच करेल आणि त्याचं ब्लाऊज खरंच फिटिंगला बसणार आहे. तर ही पद्धत माझी आहे की ॲडजस्टमेंट कशी करायची ते तुम्हाला सांगते. इथे बघा ब्लाऊजची उंची आहे आपली 14 इंच उंची आहे तर 1 इंच वाढवून मी ते 15 इंचाचं कटिंग मार्किंग केलेलं आहे. कटिंग केलेलं नाही तर मार्किंग केलेलं आहे. हे पहा, 15 इंच इथे मी उंची घेतलेली आहे, 1 इंच वाढवून म्हणजे 14 अधिक 1 15 इंच झालेले आहे. त्यानंतर 36 साईज आहे तर 36च्या चौथा भाग आपण घेतलेला आहे 9 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन दिलेलं आहे, म्हणजे आपल्याला हे 11 इंचाची घडी घ्यायची आहे ब्लाऊज बॅक साईड कटिंग करताना. आता हे तुम्ही 4 टक्स घ्या, कटोरी घ्या किंवा प्रिन्सेस घ्या, तो तुमचा प्रश्न आहे, पण हे तुमचं मेथड जे आहे बॅक साईड कटिंगची सेम राहणार आहे. फ्रंट साईड तुमचं मार्जिन थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, प्रिन्सेस कट असेल तर थोडंसं जास्त होऊ शकतं, 4 टक्स असेल तर ॲज it is होऊ शकतं, कटोरी असेल तरीसुद्धा हे ॲज it is होऊ शकतं. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये पुढे कोणती डिझाईन काढायची आहे ब्लाऊजवरती तुमचा प्रश्न आहे, तुमच्या आवडीनुसार ते काढू शकता, पण पाठीमागचा भाग आहे तो सेम पद्धतीने कटिंग केला तर तुम्हाला अजिबात कुठेच प्रॉब्लेम येणार नाही. सो बघा, तुम्ही आता इथे पाहू शकता 14 इंच ब्लाऊजची उंची आहे, तर पुन्हा एकदा मी एक्सप्लेन करते. 14 इंच ब्लाऊजची उंची आहे तर 1 इंच वाढून 15 इंचाचं मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर 36 साईजचा हा ब्लाऊजचं मार्किंग टाकतोय. 36चा चौथा भाग येतो 9 इंच, त्याच्यामध्ये 2 इंच मार्जिन दिलेलं आहे आणि हे 11 इंचाची घडी गेलेली आहे. आता इथे जर तुम्ही पाहाल तर कंबर प्लस 1 इंच टक्स प्लस 1.5 इंच 2 inch margin म्हणून ते सेमच येतं. सो मी इथे काय करते, कमरेची आणि छातीची जी काही इथे मार्किंगची रेष आहे ती एकसारखीच मार्जिनची ओढून घेते, म्हणजे आपल्याला जे काही ॲडजस्टमेंट आहे ते करता येतं. आणि बऱ्याचदाही म्हणतात की पाठीमागचा भाग कमी पडतो, तो सुद्धा तुमचा यामुळे पडत असेल की तुम्ही इथे जर मार्जिन दिलंच नाही टक्स वगैरे, कारण इथे टक्स जी आपली आहे ही 1 इंचाची टक्स असते, सेंटरपासून अर्धा इंच पलीकडे अर्धा इंच अलीकडे, दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच ही टक्स असते. ती दिल्यानंतर इथे 1 इंच 1 इंचाचे 2 इंच मार्जिन कमी पडतो. सो तुम्ही जर हे मार्जिन दिलाच नाही तर तुमचा पाठीमागचा भाग जोडताना पुढच्या भागापेक्षा कमी पडू शकतो. आता इथे तुम्ही कमरेपासून छातीपासून हे मार्जिनची रेष आहे ती सरळ ओढली, हे आपली इथे फिटिंगची रेष आहे, म्हणजे 9 इंचावरती हे मार्किंग केलेलं आहे, चेस्ट साईज आपली जी आहे त्या हिशोबाने. आणि मी स्वतःचा ब्लाऊज शिवताना सुद्धा माझं 36च्या साईजचं ब्लाऊज आहे, सो मी ह्याच पद्धतीने कटिंग करते. तुम्ही माझ्या अंगावरचे ब्लाऊज पाहत असाल, खूप छान बसतात, इतके सुंदर आणि परफेक्शनमध्ये बसतात की बऱ्याच वेळेला इतर ठिकाणी शिवलेले ब्लाऊज तुम्ही नोटीस केला असेल तर माझ्याकडे माझ्या ब्लाऊजांची खासियत आहे की ब्लाऊज शिवल्यानंतर तुम्ही दिवसभर जर ब्लाऊज घातला तर शोल्डर जे आहे ते ॲज it is बसते, ती पुढे अर्धा इंचसुद्धा झुकत नाही. बऱ्याच वेळेला बरेच कंप्लेंट करतात क्लायंट आपल्याला नवीन जे ब्लाऊज शिवून किंवा दुसरीकडून शिवून आलेले असतात ते, की शोल्डर जे आहे ते पूर्ण 1 इंच पुढे येते, त्यामुळे पुढचा गळा अजून पुढे येतो, पाठीमागचा ब्लाऊज पुढे येतो आणि पुढचा गळा अजून पुढे होतो. सो त्यांना ते कम्फर्टेबल राहत नाही. तर त्यावेळेला काय करावं, तर तुमचासुद्धा या पद्धतीने जर कटिंग केलात तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तुमच्याकडे जर ब्लाऊज शिवल्यानंतर शोल्डरला पुढे ओढ खात असेल आणि ब्लाऊज जर शोल्डरचा पुढे येत असेल तर हा सुद्धा प्रॉब्लेम तुमच्या इथे सॉल्व्ह होणार आहे. तर इथे बघा, आता इथे तुमच्या लक्षात आलेलं आहे 15 इंच उंची घेतलेली आहे शिलाई पकडून, शिलाई मार्जिन. इथे चौथा भाग छातीचा 2 इंच मार्जिन घेतलेला आहे. तसंच कमरेला इथे व्यवस्थित एकसारखं रेष ओढून घेतलेले आहे. म्हणजे हा झाला आपला फिटिंगचा भाग आहे तो. आता शोल्डर किती घेतलेले आहे ती सांगते आणि मुंडा किती घ्यायचा आहे महत्त्वाचं. आता इथे मी 5.5 इंच शोल्डर घेतलेले आहे. 5.5 इंच शोल्डर डॉट घेतलेले आहे. तुम्हाला जर डाऊट असेल तर मी तुम्हाला मोजून दाखवते, कारण ही शोल्डर तुम्ही जेव्हा घ्याल तेव्हा तुमचं ब्लाऊज अजिबात गळ्यातून उतरणार नाही किंवा अजिबात ते पडणार नाही. हे पहा, इथे डॉट 5.5 इंचावरती जी माझ्या हाताच्या खाली रेष आहे 5.5 इंचाची, म्हणजे 5 इंच आणि अर्धा इंच ती येते, तर 5.5 इंच मी डॉट इथे मार्किंग करत आहे. तुम्हाला थोडासा टेप उलटा दिसतोय असं मला वाटतंय, सो इकडून दाखवते तुम्हाला. हे पहा, 5 इंच आणि इथे बघा बरोबर 5 इंचाच्या पुढेची ही रेषा आहे अर्धा इंचाची, तिथे आपलं हे शोल्डरचं मार्किंग आलेलं आहे. म्हणजे 5.5 इंच शोल्डर आहे, म्हणजे आपण ही 11 इंच शोल्डर घेतलेले आहे. गळा ह्याचा आहे 10.5 इंच, म्हणजे 10 इंच गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडून 10.5 इंच येणार आहे. त्यानंतर मुंडा किती घ्यायचा आहे तो सांगते. आता मुंडा मी इथे घेतलेला आहे 6 इंच. बघा डॉट 6 इंच मुंडा आहे, इथे तुम्हाला दिसत असेल तर डॉट 6 इंच मुंडा घेतलेला आहे. रेष तुम्हाला दिसतीये, सो 6 इंचाची ही जी आहे मुंड्याची रेष ओढलेली आहे. त्यानंतर हा जो भाग आहे इथे मी दोन ठिकाणी मुंड्याला आर्महोलचा शेप दिलेला आहे. एक फ्रंट साईडचा आहे आतल्या बाजूला आणि एक बॅक साईडचा आहे बाहेरच्या बाजूला. आपण कटिंग करताना बाहेरच्या बाजूचं मार्किंग करतो आणि हे तुम्हाला जास्त लक्षात यावं पुढच्या बाजूचं, म्हणून मी ते मार्किंग केलेलं आहे. ते कितीवर दिलेलं आहे किंवा किती त्याचा गॅप दिलेला आहे ते सांगते. तर हा जो पाठीमागचा भाग आहे मुंड्याचा, इथे मी 1.5 इंचाचं मार्जिन दिलेलं आहे. बघा 1.5 इंचावरती इथं हा गोलाकार दिलेला आहे, मार्जिन न म्हणता गोलाकार म्हणू आपण, 1.5 इंचावरती. आणि पुढचा जो भाग आहे तो इथे मी 1 इंचावरती दिलेला आहे, म्हणजे आपण अर्धा इंच आत घेतलेला आहे. त्यामुळे हा जो पार्ट आहे इथला 1 इंच गॅप आहे पुढच्यासाठी आणि 1.5 इंच गॅप आहे पाठीमागच्या भागासाठी. सो तुम्हाला आता शोल्डर आणि आर्महोल, उंची, छाती, कंबर हा भाग क्लिअर झाला असेल तर आपण आता गळा रुंदी आणि गळ्याची उंची याबद्दल बोलूया. तर आता गळ्याची याची उंची किती आहे ते तुम्हाला दाखवतीये. 10 इंच उंची आहे आणि अर्धा इंच मार्जिन दिलेला आहे, म्हणजे इथे 10.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. 10.5 इंच गळ्याची टोटल उंची नाही तर गळ्याची उंची आहे 10 इंच आणि अर्धा इंच शोल्डरला आपल्याला शिवून जाणार आहे, त्यासाठी अर्धा इंच इथे मार्जिन दिलेलं आहे. सो 10.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि ही गळा रुंदी किती घेतलेली आहे ती तुम्हाला दाखवते.
हे जे आहे 2.25 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. 2.25 इंचावरती मार्किंग केलेलं आहे कधी, जेव्हा 10.5 इंच मार्किंग आपण गळ्यासाठी केलेलं आहे, 10 इंचाचा गळा आहे तेव्हा. आता 5.5 इंच शोल्डर घेतलेला आहे, हे लक्षात आलं तुमच्या. 36 साईजसाठी जेव्हा डीप गळा आहे 10 10.5 इंचाचा, तुम्ही हा 9.5 10 10.5 11 इंचाला सुद्धा सेम कटिंग करू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही. आता गळ्याची उंची लक्षात आली तुमची, 10.5 इंचावरती मार्किंग केलेलं, 10चा गळा आहे. इकडे 5.5 इंच शोल्डर घेतलेले आहे, 6 इंच मुंडा घेतलेला आहे. मुंड्यापासून हा गोलाकार जो आहे तो देईपर्यंत 1.5 इंच घेतलेला आहे पाठीमागच्या भागाला. आणि पुढचा जर तुम्हाला आकार कोरायचा असेल लागलीच तरी ते तुम्हाला सांगते, अर्धा इंच आत घेतलेला आहे, म्हणजे हा गॅप राहिलेला आहे आपला आर्महोलचा 1 इंच. तर शोल्डर आणि मुंडा हा तुमचा कन्सेप्ट जर क्लिअर झाला असेल तर आता हा गॅप मी किती दिलेला आहे ते पाहूया. इथे मी डीप नेकला 2.25 इंच गॅप दिलेला आहे. या ठिकाणी मी जर 2.5 इंच जरी गॅप दिला तरीसुद्धा ब्लाऊजमध्ये छानच बसणार आहे. पण ते जर तुम्हाला गळा ब्रॉड हवा असेल तर तुम्ही ते 2.5 इंचाचा गॅप देऊ शकता, म्हणजे 2.5 इंच गळा रुंदी देऊ शकता. जर क्लायंट तुम्हाला शोल्डर जास्त छोटं नको आहे आणि गळा जास्त रुंद नको आहे असं जर सांगत असेल तर 2.25 इंच तुम्ही इथे हे मार्किंग घेऊ शकता आणि इथे जी शोल्डर तुमची राहते ते इथे रेग्युलर ठेवू शकता. आता 5.5मधून जर तुमचं हे 2.25 इंच गेलं तर 3.25 इंच इथे तुमची शोल्डर राहिलेली आहे. 3.25 इंचामध्ये 0.25 इंच इथे अजून गळा शिवून जाईल, राहिली किती 3 इंच, अर्धा इंच इकडे आपल्याला स्लीव्ज लावताना जोडताना मार्जिन जाईल, राहिले किती 2.5 इंच. सो प्रॉपर 2.5 इंचाची जेव्हा तुम्हाला शोल्डर हवी असते तेव्हा तुम्ही 5.5 इंचाचा मुंडा आणि 5.5 इंचाचा तेव्हा तुम्ही 5.5 इंचाची शोल्डर आणि 6 इंचाचा मुंडा कटिंग करू शकता 36 साईजसाठी. आता माझी शोल्डर आहे ती ब्रॉड आहे, सो ब्रॉड शोल्डरलासुद्धा डीप नेकमध्ये मी 5.5 इंचाचीच शोल्डर दिलेले आहे, म्हणजे 11 इंच शोल्डर घेतलेले आहे फुलमध्ये. आता इथे मी तुम्हाला दाखवलेलं आहे गळ्याची जी डबल मार्किंग केलेली आहे ती का दाखवलेली आहे सांगते केलेली आहे का, तर नॉर्मली आपला जो गळा आहे तो आतून असतो, ही जे मी केलेले आहे आतून जे मार्किंग केलेलं आहे ते म्हणजे जवळून दाखवते. हे जे आतून मार्किंग केलेलं आहे त्यासाठी तुम्हाला इथे जर जास्त ब्रॉड गळा नको असेल, नॉर्मली गळा हवा असेल, खाली जो भाग आहे गळ्याचा पाठीमागचा तो अगदीच यू शेपमध्ये हवा असेल तर तुम्ही इथे हे मार्किंग करून गळा कटिंग करू शकता. पण जेव्हा क्लायंटला ब्रॉड नेक घालायची सवय असते, थोडेसे पसरट गळे हवे असतात आणि पाठण जर रुंद असेल तर थोडेसे पसरट गळे छानसुद्धा दिसतात. सो त्यावेळेला तुम्हाला इथे अजून हा भाग इथे ओपन करायचा आहे, म्हणजे हा तुम्हाला अर्धा इंचाचा हा गॅप इथे वाढवायचा आहे, पण तो वरून वाढवायचा नाही. मी इथे कुठून तुम्हाला दिसते बघा मार्किंग केलेलं, इथून एक 3-3.5 इंचावरती खाली आलेले आहे आणि तिथून हळूहळू निम्मळूचं बाहेर येऊन इकडे आपण हा जो सर्कल आहे गळ्याच्या बॅक साईडचा अगदी बॉटमच्या साईडचा तिथे आपण अर्धा इंचाचा हा गॅप वाढवलेला आहे आणि मग याला ब्रॉडनेस देऊन पुन्हा आपण हा 10.5 इंचावरती मार्किंग कंटिन्यू केलेला आहे. हे तुम्हाला इन the केस गळा जर ब्रॉड हवा असेल तर करायचं आहे. गळा नॉर्मली छोटा हवा असेल, जास्त रुंद नको असेल तेव्हा तुम्हाला जसं हे चौकोन मी तयार केलेलं आहे आणि चौकोनामध्ये आतमध्ये मार्किंग केलेलं आहे गोल गळ्याचं ते करायचं आहे. आणि पुढं जो जर ब्रॉड हवा असेल तर पुढचा अर्धा इंच वाढवायचा आहे, पण तो पण इथपर्यंतच वाढवायचा आहे. इथून तुम्हाला कंटिन्यू जो आहे 2.25 इंचावरती तिथं घ्यायचा आहे. आता एवढं सगळं करून जरी तुमचे शोल्डर उतरत असेल, उतरणार नाही ही गॅरंटी माझी आहे, कारण या मापावरती मी माझे रेग्युलर सगळे ब्लाऊज शिवते. कधी मला शोल्डर मोठी हवी असेल, सॉरी, कधी मला शोल्डर छोटी हवी असेल तर मी ते 2.25 न घेता 2.5 इंच घेते, त्याच्यामुळे माझ्या 2.5 इंचाच्या ठिकाणी 2.25 इंचाची शोल्डर राहते. आणि कधी मला 2 इंचाची शोल्डर हवी असेल तर मी इथे मग 2.5च्या ठिकाणी 3 इंच घेते, म्हणजे प्रॉपर माझं ते शोल्डरमध्ये मायनस होत जातं, तरीसुद्धा गळा उतरत नाही. हे तुम्ही आपल्या ब्लाउजामध्ये पाहत असाल, कारण इतके ब्लाऊज आपण डेलीमध्ये शिवतो त्यामध्ये शोल्डर उतरते म्हणून कंप्लेंट येत नाही. हां, लूज होत असेल तर आपण ते फिटिंग करून देऊ शकतो, कारण टाईट झाल्यापेक्षा कधीही एखादी टीप लूज झाली तरी चालेल, पण टाईट होता कामा नये. यासाठी फिटिंग करताना सुद्धा तुम्हाला अगदी सूतभर धागा जास्त सोडूनच फिटिंग करायचं आहे. आता एवढा सगळा हा झोलमेल एकत्र तालमेल सगळा एकत्र आणून सुद्धा तुमचा जर शोल्डर उतरत असेल तर काय करायचं ह्याच्यावरती आपण आता बोलणार आहोत. जास्त व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून आता हा एंडचा पार्ट आहे, लक्षपूर्वक ऐका. आता इथे बघा, मी शोल्डर जे आहे ती गळ्याकडच्या बाजूला म्हणजे आतल्या बाजूला, हा बाहेरचा पार्ट आहे ब्लाऊजचा, हा आतला पार्ट आहे. सो आतल्या बाजूला मी इकडे 0.25 इंच डीप घेतलेले आहे शोल्डर आणि तिरकस अशी इथे रेष ओढून घेतलेली आहे. ही तिरकस रेष का ओढलेली आहे किंवा 0.25 इंच मी डीपमध्ये का घेतलेलं आहे आतमध्ये, त्याचं कारण सांगते तुम्हाला. आता कधी कधी जसं मी म्हटलं माझे शोल्डर ब्रॉड आहे तर ब्रॉड शोल्डरला, रुंद शोल्डरला हा गळ्याचा भाग लूज पडत नाही, पण जेव्हा शोल्डर निमुळते असते, चेस्टचा भाग साईजमध्ये मोठा असतो, त्यावेळेला तुम्हाला ही ॲडजस्टमेंट करायची आहे. तर असं क्लायंट जर तुमच्याकडे आला ब्लाऊज शिवायला तर आतल्या बाजूला शोल्डरपासून 0.25 इंच खाली मार्किंग करायचं आहे आणि इथून शोल्डरपासून आतल्या साईडला निमुळता आपल्याला हा भाग 0.25 इंच कट करायचा आहे. तो कधी शोल्डर जोडताना, म्हणजे तुम्हाला जर चान्स वाटलाच की शोल्डर निमुळतं असल्यामुळे क्लायंटला ब्लाऊज उतरावा गळ्यामध्ये असं जर तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही ही ट्रिक इथे वापरू शकता. इतक्या बारीक सारीक गोष्टी कोणीही सांगत नाही ज्या मी तुम्हाला सांगते, तर तुम्ही ह्या गोष्टी लक्षात घ्या, तुमच्या कामामध्ये सुधारणा व्हावी, तुमचं काम छान व्हावं एवढीच माझी धडपड असते, तळमळ असते. सो ह्या तुम्ही गोष्टी लक्षात ठेवा आणि जेव्हा ब्रॉड गळा काढाल तेव्हा तुम्ही ते 2.25च्या ठिकाणी म्हणजे 2.5च्या ठिकाणी 2.25 घेऊ शकता. आता तुम्हाला अजून ब्रॉड गळा हवा असेल तर तुम्ही ते शोल्डरमध्ये ॲडजस्ट करायचं का तर सूतवर इकडे तिकडे हलवू शकता, काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि हे तुम्ही कधी करायला शिकाल जेव्हा तुमचा स्वतः या गोष्टी करून करून सराव होईल, प्रॅक्टिस होईल, त्यावेळेला तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येतील. सो तुम्हाला 36 साईजच्या ब्लाऊजमध्ये मी इतकं सविस्तर समजवलेलं आहे की अगदी डोळे बंद करून जर तुम्ही ब्लाऊज कटिंग केलात, बिगनर्स असाल तरीसुद्धा तुम्ही फर्स्ट टाईम ब्लाऊज कटिंग करून डायरेक्ट कपड्यावरती हा शिवू शकता. इतकं खात्रीशीर हे मेजरमेंटचा फॉर्म्युला आहे जो मी तुम्हाला दाखवलेला आहे. सो या मापाने तुम्ही ब्लाऊज कटिंग करा. 36 साईजचा असेल तर, माप मोठा असेल तर शोल्डरमध्ये तुम्हाला ॲडजस्टमेंट करावी लागेल आणि याच पद्धतीने करायचं आहे. फॉर्म्युला आपला हाच राहील. मापं कितीही बदलत राहू देत, कमी होतील कधी कधी जास्त होतील, कारण प्रत्येक क्लायंटचं बॉडी मेजरमेंट सेम नाही, मागे पुढे असतं. सो या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या आणि या पद्धतीने कटिंग करा. अजिबात शोल्डर उतरणार नाही ही गॅरंटी मात्र तुम्हाला मी देऊ शकते. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते आहे, कारण खूप मोठा व्हिडिओ झाला की तुम्ही सुद्धा कंटाळता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईकसुद्धा करा. लाईक कमी येतात, व्ह्यूज कमी येतात, त्याच्यामुळे माझा असूनसुद्धा व्हिडिओ तयार करण्याची, कारण इतकी तगमगीने, एवढी तळमळीने, एवढी आत्मीयताने मी तुम्हाला या गोष्टी शेअर करत असते.
इच्छा.
माझं काम इथं थांबलेलं असतं, एखादा ब्लाऊज एवढ्या वेळात झाला असतं माझं शिवून, पण तुम्हाला ह्या गोष्टी शिकायला मिळाव्या ज्या कोणी बारीक सारीक गोष्टी सांगत नाहीत आपल्या ह्या व्यवसायामध्ये. सो तुमच्या गोष्टींमध्ये जो प्रॉब्लेम होतो तो तुमचा सॉल्व्ह व्हावा इतकीच माझी अपेक्षा असते. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, इतर ताईंपर्यंत हा पोचू दे. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग पुन्हा भेटू असे एका नवीन छान मस्त आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. बाय.